नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. जून महिन्याचे पैसे जमा होणार एकवीसशे रुपये. तर लाडक्या बहिणींचे पैसे कधी पडणार हे आपण पाहूया. पण त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे लेटेस्ट न्यूज पाहायला मिळतील. तर चला पाहूया आपण आपल्या न्यूजकडे. लाडकी बहीण योजनेबद्दल आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, म्हणजेच की जून महिन्याचे अर्थातच बाराव्या महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार, तसेच एकवीसशे रुपये याबद्दल जून महिन्यामध्ये निर्णय झाला आहे का, याचे देखील कुतूहल सर्व लाडक्या बहिणींना आहे. आता हप्ता कधी जमा होणार तसेच कोणत्या महिन्याला पैसे देणार याबाबत सर्व सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या इतिहासातील सर्वाधिक लोकप्रिय असलेली योजना म्हणून ओळखली जाते, कारण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र व गरजू महिलांना त्यांच्या बँक खात्यावरती थेट रक्कम जमा केली जाते. मागील वर्षी ज्यावेळी या योजनेची घोषणा केली तेव्हा ही योजना खरंच राबवली जाईल का किंवा ही कलेक्शन पुरती असेल का असे देखील प्रश्न अनेकांना पडला होता. परंतु ही योजना सरकारद्वारे राबवलेली देखील केली आणि एवढेच नाही तर ही योजना कलेक्शन अथवा निवडणुकीनंतर देखील राज्यभरात चांगल्या पद्धतीने सुरुवात होऊ होऊन प्रत्येक महिलांना बँक खात्यावर पैसे जमा देखील होत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, या योजनेचे पैसे जमा होत असताना अथवा हप्ता बँक खात्यावरती येत असताना अनेक महिलांना प्रश्न पडतो, आपण नेहमीच पहिले आहे का? ही सुरुवातीला राज्य सरकारच्या अर्थ विभागाद्वारे महिला व बालविकास विभागाकडे संदर्भित महिलांसाठी हप्ता वितरणाकरिता निधी दिला जातो. त्यानंतर महिला व बालविकास विभाग हे पैसे संयुक्त बँक खात्यावर जमा करते आणि त्यानंतर चार ते पाच दिवसाच्या अंतरामध्ये सर्व ज्या लाभार्थी लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या बँक खात्यावर योजनेचे पैसे जमा केले जातात.